नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व लाडक्या बहिणींसाठी खूप मोठी गुड न्यूज आपण या व्हिडिओमध्ये बघत आहोत. सर्व लाडक्या बहिणी, तुमच्यासाठी खूप मोठी आनंदाची बातमी आणलेली आहे. सर्व लाडक्या बहिणी खूप दिवस झाले प्रतीक्षा करत होत्या, वाट बघत होत्या नवीन वेबसाईटची, म्हणजेच अपडेटेड वेबसाईटची. तर आता सरकारने वेबसाईटमध्ये सर्व पर्याय आणलेले आहेत. हो, आता आपल्या महाराष्ट्र सरकारने आता ही जी आपली वेबसाईट आहे eKYCची, त्यामध्ये आता सर्व पर्याय सरकारने उपलब्ध करून दिलेले आहेत. तर कोणासाठी? तर सर्वच लाडक्या बहिणींसाठी. ज्या बहिणींच्या चुका झालेल्या आहेत त्या बहिणींसाठी पण, ज्या बहिणींना पती आणि वडील दोन्ही नाहीत अशा बहिणींसाठी पण, ज्या बहिणी निराधार आहेत, ज्या बहिणी परित्यक्त्या आहेत, ज्या बहिणी एकल आहेत आणि ज्या बहिणी विधवा आहेत आणि ज्या बहिणींना पती आणि वडील दोन्ही आहेत, तर अशा सगळ्या लाडक्या बहिणींसाठी ekyc कशी करायची असे सर्व पर्याय सरकारने आता वेबसाईटमध्ये आणलेले आहे. म्हणजेच आता अपडेटेड वेबसाईट सरकारने आणलेली आहे. तर तुमच्यासाठी खूप मोठी गुड न्यूज, आनंदाची बातमी आणि खुशखबर आहे. तर सर्व लाडक्या बहिणी, आता आपण व्हिडिओ सुरू करूया. सर्व लाडक्या बहिणी लक्ष देऊन संपूर्ण व्हिडिओ बघा. हां, आता eKYCमध्ये चूक करू नका. आता फक्त एकदाच eKYC तुम्हाला करता येणार आहे आणि तीसुद्धा 31 डिसेंबरच्या आत. तर लाडक्या बहिणी, आता तुम्ही जेव्हा eKYC करणार ना, म्हणजे माझा हा व्हिडिओ पाहिला की तुम्ही लगेचच वेबसाईटवर जाऊन eKYC करू नका. हां, कारण की तुमची पुन्हा चूक व्हायला नको. कारण की तुमची पुन्हा जर चूक झाली तर तुम्हाला पुन्हा एडिट करता येणार नाही. म्हणून लक्ष देऊन हा व्हिडिओ पूर्ण बघा, घाई गडबड करू नका. तर आता बघा, होयच्या जागेवर तुम्हाला होयच करायचं आहे. जेव्हा तुम्ही eKYC करणार ना, आता मी तुम्हाला यानंतरचा आपला जो व्हिडिओ येईल ना त्यामध्ये मी तुम्हाला सर्व eKYC कशी करायची ते मी तुम्हाला करून दाखवणार आहे. डायरेक्ट वेबसाईटवर मी तुम्हाला सर्व eKYC करून दाखवणार आहे. कारण की बऱ्याच बहिणींनी याआधी काय केलं होतं, होयच्या जागेवर नाही आणि नाहीच्या जागेवर होय केलं होतं, त्यामुळे त्यांच्या चुका झाल्या होत्या. तर आता त्या चुका तुम्ही एडिट करू शकतात, पण परत परत तुम्ही चुका केल्या ना, आता जर तुम्ही पुन्हा चूक केली तर ती मात्र तुम्हाला पुन्हा दुरुस्त करायला चान्स नाही. म्हणून घाई गडबड करू नका. हा माझा संपूर्ण व्हिडिओ लक्ष देऊन बघा.
बघा, आधी चूक झाली असेल तर एडिट करता येणार का, पर्याय आला का? तर हो. आधी तुम्ही जी न म्हणजे आधीची जी वेबसाईट होते तेव्हा तुम्ही ekyc करताना जर तुमची चूक झाली असेल तर आता तुम्ही ती चूक दुरुस्त करू शकतात. आता एडिटचं ऑप्शन तुमच्यासाठी आलेले आहे. हां, आता त्यासाठी तुमच्यासाठी पर्याय वेबसाईटमध्ये आलेला आहे. तर आता आपण पुढचं बघूया. आधी चूक झाली असेल तर पुन्हा चूक झाली तर एडिट करता येणार का? करता येणार नाही. आधीची तुम्ही चूक केलेली आहे ना, ती तुम्ही आता दुरुस्त करू शकतात, परंतु आता तुम्ही जेव्हा ekyc पूर्ण करणार ना, व्यवस्थितरित्या करा, शांततेने करा, काही चूक करू नका. कारण की आता जर तुम्ही पुन्हा चूक केली तर पुन्हा तुम्हाला दुसऱ्यांदा चूक दुरुस्त करता येणार नाही. तर बघा, अशा पद्धतीने सरकारने हे स्क्रीनवर तुम्हाला दिसतंय असे अपडेट सरकारने आणलेले आहे. तर आपण आता सविस्तर बघूया. ekyc प्रक्रिया राबवित असताना लाभार्थ्यांकडून पर्याय निवडताना संभ्रम असल्यामुळे ekyc करताना चुका झाल्या असल्यास किंवा आता बघा, ज्या ज्या बहिणींच्या ekyc करताना चुका झालेल्या आहेत तर आता त्या सर्व बहिणींनी तुमच्या चुका तुम्ही दुरुस्त करू शकतात, एडिट करू शकतात, बरोबर. परंतु आता तुम्ही जेव्हा ekyc करणार तेव्हा आता कुठे तुम्हाला होय म्हणायचं आहे आणि कुठे तुम्हाला नाही म्हणायचं आहे हे मात्र तुम्ही लक्ष देऊन व्यवस्थित सर्व वाचून मग तुम्ही होयच्या जागी होय पर्याय निवडा, नाहीच्या जागी नाही पर्याय निवडा. कारण की आता तुमची पुन्हा जर दुसऱ्यांदा जर तुम्ही ekyc करताना चूक केली तर मात्र तुम्हाला पुन्हा तुमच्या ekyc तिसऱ्यांदा तुमची चूक दुरुस्त करायला तुम्हाला पर्याय नाही. म्हणून ekyc करताना संपूर्ण व्यवस्थित लक्ष देऊन करा, म्हणजे दुसऱ्यांदा ekycमध्ये चूक करू नका, पुन्हा तुम्हाला एडिट करता येणार नाही. सरकारने आता भरपूर बहिणींनी ekyc करताना चूक केल्यामुळे आता सरकारने आता या वेबसाईटमध्ये भरपूर असे बदल केलेले आहेत, भरपूर तुमच्यासाठी पर्याय आणलेले आहेत आणि प्रत्येक बहिणीसाठी सरकारने आता या ekyc वेबसाईटमध्ये पर्याय आणलेले आहेत. तर काय म्हणताय सरकार पुढच्या अपडेटमध्ये बघा, पती किंवा वडील हयात नसलेल्या तसेच घटस्फोटित लाभार्थ्यांची ekyc प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी. बघा, आता ज्या बहिणींना पती किंवा वडील त्यांचे हयात नाही आहेत किंवा ज्या बहिणी घटस्फोटित आहेत तर अशा सगळ्या बहिणींनी ekyc प्रक्रिया पूर्ण करताना कोणता पर्याय निवडायचा आहे हे तर मी तुम्हाला वेबसाईटवर लाईव्ह करून दाखवणारच आहे. या व्हिडिओनंतर आपला व्हिडिओ लगेच येईल, तर सर्व लाडक्या बहिणी बघायला विसरू नका. तुम्हाला मी म्हणजे स्टेप बाय स्टेप तुम्हाला मी सर्व दाखवणार आहे.
एक व्हिडिओ आपण संपूर्ण एक व्हिडिओ एडिट कशी करायची, ज्या बहिणींच्या चुका झालेल्या आहेत ekyc करताना त्यांनी सर्व चुका त्या दुरुस्त कशा करायच्या यावर आपण एक सेपरेट व्हिडिओ आणूयात आणि संपूर्ण ekyc कशी करायची यावर एक व्हिडिओ आणूयात आणि कुठल्या जागेवर होय आहे, कुठल्या जागेवर नाही आहे, कोणत्या म्हणजे आता समजा ज्या बहिणीला पती आणि वडील हयात नाही आहे आणि ज्या बहिणींकडे कागदपत्र नाही आहेत तर त्या बहिणीने ekyc करताना कोणता पर्याय निवडायचा आहे यावर आपण असे सेपरेट सगळे छोटे छोटे का असेना पण आपण प्रत्येक विषयावर सेपरेट व्हिडिओ आणूयात, म्हणजे तुम्हाला पण ekyc करताना काही कन्फ्युजन होणार नाही आणि पुन्हा तुमच्या चुका होणार नाही. तर काय आहे पुढचे अपडेट, किंवा अद्याप ekyc प्रक्रिया पूर्ण केली नसल्यास, म्हणजे आता बघा अशा भरपूर अजूनही बहिणी आहेत अशा, त्यांनी मला कमेंट पण केलेली आहे की आम्ही अजूनपर्यंत ekyc केली नाही, तर त्या बहिणींसाठी सरकार काय म्हणत आहे, अद्याप ekyc प्रक्रिया पूर्ण केली नसल्यास येथे क्लिक करा. तर म्हणजे तुम्ही हा ekyc पण केली नाही आहे किंवा ekycला तुम्ही सुरुवातच केलेली नाही आहे, तर अशा बहिणींनीसुद्धा आता या इथे क्लिक करायचं आहे. आता हे संपूर्ण जे अपडेट आहे ना त्या संपूर्ण अपडेटवर तुम्ही कुठल्या तरी एकाच ठिकाणी क्लिक करायचं आहे की म्हणजे तुम्ही पुढच्या पेजवर तुम्ही डायरेक्ट रिडायरेक्ट होणार, पुढच्या पेजवर तुम्ही जाणार ekyc करण्यासाठी. सरकार काय सांगत आहे बघा, नोट, ही एक वेळ सुधारणा करण्याची अंतिम संधी, म्हणजे बघा ही एक वेळ सुधारणा करण्याची अंतिम संधी तुम्हाला आता सरकार देत आहे. कोणती, तुमची आधी चुका झालेल्या असल्या किंवा काही असलं तरीसुद्धा ते आता ही शेवटची वेळ तुम्हाला सरकार या वेबसाईटमध्ये ekyc करण्यासाठी हा तुम्हाला एक शेवटची संधी देत आहे. ही एकवेळ सुधारणा करण्यासाठी अंतिम संधी असून हा पर्याय दिनांक 31/12/2025 पर्यंत उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. आता आज म्हणजे काल आलेला आहे हा अपडेट, तर लवकरात लवकर तुम्ही हे सगळं लक्षात घ्या नीटपणे.